आल्या आल्या फुटला. देवघरासाठी आणलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवेन लावून.
आपण शेवटी म्हणणारच की नाही.
ते डोक्यावर कर्ज ओवाळणीचं असायचंच माझ्या.
लय बाद आहे ओ, ही बाद आहे म्हणते. असं कोणाबरोबर होतं सांगा. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? खूप मनापासून आभारी आहे तुमचे. कालचा जो व्हिडिओ गेलेला होता त्याच्यामध्ये दोन प्रकारची मतं आली, 50% दादाच्या बाजूनं, 50% माझ्या बाजूनं. जसं प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात, ज्याला जसे अनुभव येतात तसं ते शेअर करत असतं. असो, दोन्हीही ताईंचं खूप सारं मनापासून आभारी आहे. मला गाऊनची किंमत विचारण्यात आलेली. मी पूर्णपणे 2 दिवसाचा व्लॉग जो आहे तो शेअर केलेला आहे. एक म्हणजे जे काही खरेदी केली ते पण मी इथं शेअर केलेलं आहे. आजचा व्लॉग बऱ्यापैकी मी मोठा बनवलेला आहे. खूप कमेंट होत्या की छोटे छोटे व्हिडिओ बनवते, मन भरत नाही ताई, तर मी बऱ्यापैकी ना आजचा व्हिडिओ जो आहे तो मोठा बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असो, माझी देवपूजा वगैरे जी आहे ती माझी सकाळची सुरुवात झालेली आहे. सोबतच आयुष आलेला होता, आरुष आलेला होता. आरुषला ना थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे स्किनचा. तर सर्वांना शुभ सकाळ. ह्या स्टँडचा काही उपयोग नाही, मी तर घेऊन फसले म्हणायला लागले. मुळात अगरबत्ती लावायलाच काही सोय नाही, कसलंही घ्या, हेच आहे ओरड. दीदी म्हणते कुणाला बोलायला लागल्या, तुझ्या मावशांना बोलते. हा जो धूप आहे ना, हा धूप वास बऱ्यापैकी सोडतोय पण लगेच जळतोय. मला विचारलं जातं अगरबत्ती कोणती वापरते, धूप कोणता वापरते. काय नाही, जे दिसेल ते घेऊन यायचं,
वापरायचं, चांगलं वाटलं तर ठीक, नाही तर नाव ठेवत.
वापरायचं, चांगलं वाटलं तर ठीक. <laughs> दीदी बरोबर बोलली, वापरायचं, चांगलं असेल तर ठीक, नाही तर नाव ठेवत बसायचं. ते मात्र खरं आहे.
आणि ज्याला आणलंय त्याच्या नावानं आधी शिमका करायचा. माझी पाय ते जे धूप ठेवलायस का रे तू आत, ते वरती ठेवायचं असतो.
इथं ना हा वरती ठेवायचा असतो, पण इथून पडायची भीती वाटते ग.
हा
तेवढा नाही आहे तो उंची. हे मला साखर आणून दे ना, वाटी धु आणि मला साखर आणून दे.
वर.
सो आता ही जी काही भांडी आहेत ना, बऱ्यापैकी इथला जो पसारा आहे तो कमी करणार आहे. ह्या आरत्या जेवढ्या आहेत तेवढ्या सगळ्या ठेवून देणार आहे. आता देवाची भांडी एवढी आहेत ना, जेव्हा घासायला काढते तेव्हा कळतं की आपण खूप काही करून ठेवलेलं आहे. निम्मी इथं ठेवलेत या ड्रॉवरमध्ये, दाखवते. हे बघा, समया वगैरे शिल्लक इथं अजून आहे. आणि तिकडच्या ट्रॉलीमध्ये तिकडं वेगळंच आहे. म्हणजे आपल्याला एवढं असून सुद्धा कधी कधी वाटतं खूप कमी आहे आपल्याकडे.
पण जेव्हा क्लिनिंगचा प्रश्न येतो तेव्हा वाटतं की खूप आहे आपल्याकडे. असं कोणासंग होतं? माझ्यासंग तर होतंच. असो, व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी मला ज्या गोष्टी म्हणजे मी एकांतात जेव्हा बसते त्यावेळेला असं विचारतो की आपण किती विचार करतो ना, आपण काम करत असो किंवा आपण एकटं बसलेलं असो, आपल्या डोक्यामध्ये खूप सारे विचार असतात की बाबा एखादी गोष्ट जर आपल्याला करायला पाहिजे का न करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, असे खूप सारे प्रश्न आपल्या डोक्यामध्ये असतात. म्हणजे जसंच बघा की आता आपल्या केसासंदर्भात किंवा आपल्या स्किन संदर्भात आपण खूप विचार करतो की बाबा हे वापरायला पाहिजे का न वापरायला पाहिजे, ह्यानं मला रिझल्ट मिळेल का न मिळेल, असा भरपूर सारे विचार जे असतात ते आपल्या डोक्यामध्ये येत असतात. ही गोष्ट जेव्हा आपण म्हणजे खरेदी करायची असते त्यावेळेला विचार करतो. हा कपड्यांचं वगैरे ठीक आहे, आता बघा मार्केटमध्ये खूप सारे वेगवेगळे कपडे आपल्याला दिसतात, आपण घेत असतो, आपली हाऊस मौस पूर्ण करत असतो. कपड्यांचं एक असं वेगळं आहे, पण जेव्हा केसासंदर्भात आणि स्किन संदर्भातला प्रश्न असतो तेव्हा मात्र आपण भरपूर विचार करतो की ही गोष्ट घ्यावी का न घ्यावी. कॉस्मेटिक प्रोडक्ट, हेअरचे, स्किनचे, या संदर्भात आपण विचार का करतो? कारण आपल्याला केस आणि आपली स्किन खूप महत्त्वाची असते. मग तिथं म्हणजे स्त्री असू दे किंवा पुरुष असू दे, प्रत्येकाला केस आणि आपली त्वचा फार इम्पॉर्टंट असते. तुम्ही केसांची आणि त्वचेची काळजी घ्या अगर न घ्या, पण खूप वेळा असा विचार येतो बघा, बऱ्याच जणांचा असं असतं की बाबा हा चला काय घेईल ते लावा, विषय संपला. पण काही जणांचा असं असतं की बाबा हा हे आहे तर हे यानं आपल्याला रिझल्ट चांगला येईल का न येईल का, मनामध्ये एक भीतीचं वातावरण म्हणतात ना, म्हणजे कुठलीही वस्तू ज्यावेळेला आपल्याला मेकअप आणि केसासंदर्भात असते त्यावेळेला आपण ती खरेदी करताना हा विचार मनामध्ये पहिला करतो की बाबा हे सूट होईल का न होईल, हेअर केअर असू दे किंवा स्किन केअर असू दे. आणि जे रुटीनमध्ये नसतात त्यांना सुद्धा विचार येतो. काही लोक असे असतात बघा की जे लक्ष देत नाहीत, म्हणजे केसांचा असू दे किंवा त्वचेचा असू दे, पण काही लोक असे असतात की खूप सारे नवीन प्रोडक्ट जेव्हा मार्केटमध्ये येतात तर ते विचार करतात की बाबा हे आपण घ्यायला पाहिजे का न घ्यायला पाहिजे, थोडंसं विचार करतात आणि मग ते निर्णय घेतात. याच्यामध्ये बघा आपण कुठलेही प्रोडक्ट जे असू दे वापरल्यानंतर रिझल्ट जो आहे तो आपल्याला खूप लेट येत असतो. असं नाही की आता तुम्ही वापरले म्हणजे लगेच तुम्हाला उद्या रिझल्ट आला तर नाही, कमीत कमी 2 आठवडे, 3 आठवडे, बऱ्याच जणांना 1-1 महिना जातो. हा रिझल्ट बघण्यासाठी बऱ्याच जणांच्यात पेशन्स पाहिजे, वाट पाहण्याची जी एक माणसामध्ये असतं ना गुण, तो पाहिजे. आणि आता बऱ्याच वेळेला असं झालेलं आहे की प्रोडक्ट वापरलेत आणि लगेच मग आम्हाला रिझल्टच आलेला नाही, आम्हाला सूटच झालेलं नाही, अशा तक्रारी बघा बरेच जण करत असतात. त्याच्यामुळे आपण काय करतो की हा चला यानं रिझल्ट आला नाही ते सोडून तिथंच द्यायचं, दुसरं घ्यायचं, त्यांना रिझल्ट आला नाही ते सोडून तिथंच द्यायचं, दुसरं घ्यायचं. म्हणजे काय तर आपल्या पेशन्स कमी असतात. हे का होतं? कारण त्यांना माहीतच नसतं की कोणतं प्रोडक्ट माझ्या केसांना, माझ्या स्किनला सूट होईल, की ज्याने मला रिझल्ट चांगला येऊ शकतो, ज्याचा मला बेनिफिट चांगल्या प्रकारे होऊ शकतं, हे त्यांना माहीतच नसतं. तुम्ही हेअर संदर्भात आणि त्वचेसंदर्भात जेव्हा काय वापरतात तर तेव्हा ते हळूहळू हळू त्याचा रिझल्ट जे आहे ते दाखवतं. सोबतच कसं असतं की तुम्हाला त्या प्रोडक्टची सवय पण होणं गरजेचं असतं. हळूहळू सवय होत जाते, हळूहळू जो रिझल्ट आहे तो आपल्याला दिसून येतो. आणि काही जणांचं असं असतं की बाबा कुठं ते 17 वापरत बसायचं, 3-3 4-4 टिप्स फॉलो करायचे, त्याच्यापेक्षा 1 2 3 आपली प्रोडक्ट असली की तेवढ्याच तेवढं असलं की बरं असतं, रुटीन पण आपल्याला ते मॅनेज करता येतं आपल्या धावपळीच्या ह्याच्यातून, किंवा बऱ्याच जणांना आवड पण नसते, पण त्यांना गरज आहे की आता सध्या ह्या सगळ्या गोष्टीची गरज आहे, काही प्रॉब्लेम वगैरे असतील तर त्यांच्यासाठी क्युअर स्किन ॲप जे आहे ते खूप बेस्ट आहे. मी का म्हणेन, कारण मी जवळजवळ 2 वर्ष झालं क्युअर स्किन ॲपशी जोडली गेली आहे. तिथं बऱ्यापैकी बऱ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे जोपर्यंत तुमचा किट तयार होत नाही तोपर्यंत तुम्हाला कुठलेही पैसे पे करायचे नाही आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे क्युअर स्किन ॲपची. क्युअर स्किन ॲप डाउनलोड केल्यानंतर तुमचा फ्रंटचा फोटो आणि साईडचा फोटो हे 2 फोटो तिथं मागितले जातात, ते 2 फोटो द्यायचे आहेत. सर्टिफाईड डॉक्टरांची टीम आहे, जी डॉक्टरांची टीम तुमचे जे फोटो आहेत ते बघितले जातात आणि त्याच्यावर मग तुमच्यासोबत चॅटिंग केलं जातं. म्हणजे काय, तर तुम्हाला सध्या काय हेल्थ इश्यू आहेत, म्हणजे चेहऱ्याचे किंवा केसांचे, तर ते तुम्ही तिथं सांगू शकता, त्यांच्याशी खूप साऱ्या गप्पा मारू शकता, तुमचे प्रॉब्लेम जे आहे ते तुम्ही त्यांच्याशी शेअर करू शकता. एवढं सगळं केल्यानंतर मग तुमच्या त्या स्किनचा अभ्यास करून त्याच्यावरती बाबा काय गरजेचं आहे, कुठलं सनस्क्रीन पाहिजे, कुठलं लोशन पाहिजे, कुठला फेसवॉश पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून एक 1499चा खूप छान असा कस्टमाइज केलेला जो किट असतो तो तयार होतो आणि तो किट घ्यायलाच फक्त तुम्हाला पैसे पे करायचे असेल, तोपर्यंत तुम्हाला कुठलेही पैसे पे करायचे नाहीत. मग तो फोटोचे असू दे किंवा चॅटिंगचे असू दे किंवा ते ॲप डाउनलोड करायचे असू दे, कुठलेही असू दे, हे सगळं फ्रीमध्ये आहे. फक्त जो तयार झालेला किट आहे तो घेण्यासाठीच तुम्हाला पैसे पे करायचे असतात. आणि हो, प्रत्येकाला जे प्रोडक्ट असतं ते वेगवेगळे येतात. आता जरुरी नाही की मला जे आलं तेच तुम्हाला येईल, तर तुमच्या स्किननुसार, जसं मी कायम सांगत आलेले आहे की आपल्याला काय गरजेचं आहे, हे क्युअर स्किन जे आहे ते बऱ्यापैकी आपल्याला सांगतं की हे तुमच्या चेहऱ्याला सूट होतं आणि हे तुम्ही वापरू शकता. म्हणजे एक मनाची संतुष्टी असते, कुठलेही टेन्शन वगैरे नसतं की बाबा आम्हाला साईड इफेक्ट होईल, हे असं होईल तसं होईल, आता पैसे वेस्ट जातील, असं काही नसतं. बरं, याच्यासोबत आणि काय आपल्याला मिळतं तर पर मंथ आपलं चेकअप होतं. हा सगळ्यात बेस्ट आहे आणि मला हे खूप आवडले की पर मंथ ना त्यांचे डॉक्टर जे असतात ते आपल्याला कॉल करतात आणि काय तुमच्या चेहऱ्यामध्ये प्रगती झालेली आहे किंवा सध्या तुम्हाला प्रोडक्ट कशा पद्धतीने वाटत आहे, काय वाटत आहे, रिझल्ट आहे का नाही, ह्या खूप साऱ्या गोष्टी ज्या असतात ना त्या तिथं आपल्याला फ्रीमध्ये मिळतात. सोबतच आपल्याला ना कस्टमाइज केलेला डाएट प्लॅन सुद्धा मिळतो आणि पर मंथ जेव्हा ते चेकअप करतात ना त्यावेळेला तुमचं पूर्ण आणि पुन्हा चेहऱ्याचं विचारलं जातं, फोटो घेतले जातात, मग त्याच्यामध्ये प्रगती वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. चला, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सोबतच कमेंटमध्ये पण पिन केलेले आहे. आणि जर तुम्हाला जास्तपैकी डिस्काउंट मिळवायचा असेल तर PRANJAL Pranjal 300 हा माझा कुपन कोड वापरायचा आहे. हा जर कुपन कोड वापरला तर तुम्हाला बऱ्यापैकी डिस्काउंट मिळून जाईल. पहिले 100 जे आहेत तर त्यांच्यासाठी बऱ्यापैकी सूट आहे, तर जा आणि नक्की क्युअर स्किन ॲप जे आहे ते डाउनलोड करा. तर आपले गाऊन जे आहेत ना ते 350 रुपयाला बसलेले आहेत. खूप छान आणि खूप मस्त क्वालिटी. आता माझ्या हिशोबानं तर आहे, तुमच्या हिशोबानं माहीत नाही आहे, पण 350ला बसलेले आहेत. काही कमेंटची उत्तरं देते. तर मी आज बनवणार होते सांडग्याची भाजी, जी मी खूप वेळा शेअर केलेली आहे तुम्हाला. परवा त्या ताईने दिलेलं ते तसंच आहे, तिथंच आहे, 2 दिवस झालं, कारण मला काही डबे रिकामे करून त्या डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. काही प्रश्नांची उत्तर म्हणजे तू माहेरी कधी जाणार आहे, आई येणार आहे का? तर मी माहेरी जाणार आहे हे तर 101% खरं आहे, जाणार तर आहे.
पण प्रॉब्लेम पण तेवढेच सांगते. मध्यंतरी बाबा आलेले होते, तुम्हाला जसं माहीत आहे. त्यावेळेला बाबा काय म्हणाले की तू आता येऊ नको, तू आता येण्यापेक्षा ना स्कूल सुरू व्हायच्या आधी ये. म्हणजे कसं त्यावेळेला ना ज्येष्ठाचा महिना असतो आणि आमच्या घरी दुधाचा कार्यक्रम असतो. जसं तुम्ही पाहिलेलं आहे दर ह्याच्यात की बाबा घरी चिंचणी मायकाचं दूध शिजलं जातं. मग बाबा काय म्हणतात की आता पण येणार आणि पुन्हा मग लगेच 15 दिवसात पुन्हा रिटर्न येणार, त्याच्यापेक्षा तेव्हाच ये, जेणेकरून दोन्ही कामं होतील. दुसरी गोष्ट, मी जरी समजा आता गेले की सुट्टीला म्हणून जर गेले, म्हणजे तेव्हा कशी गेलते एक महिनाभर, अशी जर गेले सुट्टीला, तर आता आपल्यासोबत आहे शेरू आणि शेरूला ठेवून तर जाऊ शकत नाही आहे. तुमचे दादा येणार नाहीत, कारण का तुमच्या दादाची पुढची कामं आणि त्यांचं रुटीन फास्ट आहे, त्यामुळे त्यांचं ते नियोजन झालेलं आहे आधीच. मग तुमचे दादा जरी इथं थांबले तर शेरू सकाळपासून संध्याकाळपर्यंत एकटा राहणार आणि तुम्ही पाहिलेलं आहे की त्याला सतत माणसं लागतात, म्हणजे तो आमच्यामध्येच हिंडलेला फिरलेला राहिलेला आहे. त्यामुळे जरी मी सागर शिवानीकडे सोडून गेलं तरी पण ते चालणार नाही. दुसरी गोष्ट, त्यांचे पण काहीतरी प्लॅन असतील, त्या पण मुलांचा आजोळ आहे, ती पण तिकडे जाऊ शकतात. त्यामुळे मी त्यांना म्हणू शकत नाही की बाबा मी जाऊन येते, तुम्ही एवढं सांभाळा, कारण त्यांचे प्लॅन काय असतील, त्यांना जायचं असेल यायचं असेल तर आपल्यामुळे उगाच हे नको. आता एवढे सगळे प्रॉब्लेम आहेत, त्यामुळे मी आईला काय म्हणलं की तूच ये, तुझ्यानंतर थोडेसे बाबा येऊन जातील, संदीप येणारच आहे कारण तो सुट्टीला आलेला आहे, पूजेला आलेला नव्हता, त्यामुळे तो येणार आहे. मी यायचं तेव्हा येईन, 1-2 दिवस कसं तरी ॲडजस्ट करेन, पण तुम्ही सगळेजण एक झाले की एक झाले की या. संदीप आलाय त्यामुळे संदीप तरी येणारच आहे, प्रश्नच नाही आहे. बाबा पण एका दिवस येतील, आईला पण आणणार आहे सुट्टीला, असे मिळून होऊन जाईल. बाकी सुट्टीसाठी म्हणून मी जाणार नाही, कुठेच जाणार नाही आहे. आपलं घर भलं आपण भलं, का सांगते मी, जायचं एवढं सगळं आता 3 महिने खटाटोप करून एवढं सगळं ठेवलं आहे आणि सुट्टीला जायचं महिनाभर आणि पुन्हा येऊन ते घरातलं करायचं, मी थकलेले आहे. त्यामुळं मला शक्यतो शांतपणे जो काय उन्हाळा आहे तो घरातच घालवायचा आहे, बाहेर कुठेही जायचं नाही, हिंडायचं नाही, फिरायचं नाही, काही नाही, फक्त आरामात खाणं पिणं आणि आपलं काम. तर आता स्वयंपाक वगैरे झालं, बऱ्यापैकी काम उरकलेत, थोडीफार राहिलेले आहेत, ते आता आल्यानंतर करेन. पण मी चाललेले आहे सागरच्या घराकडे, म्हणजे आधीचं जे घर आहे तिकडं. ओ ती कात्री घ्या ना, काल आणलेली कैची घेतली. तर आम्ही चाललेलो आहोत, तिकडची काही झाडं आहेत, सागर म्हणलेलं आहे तू ये, कारण कंपनी तिथंच आहे, सागरचं काम तिथंच आहे. जमलंच तर थोडक्यात शेअर करेन. बघू तुमचा आज अवतार, आज टी शर्ट घातल्यामुळं काय लुक चेंज झाला. असो बघा बहिणीनं तुमचा भाऊ, काळे कपडे तुम्ही कधी घालत नाही ना, मुळात तुम्हाला पण आवडत नाही, मला पण आवडत नाही ते काळे. पण तुम्हाला काय सांगू, काळे कपडे जे असतात ना दिसायला छान दिसतात.
आणि उन्हात घालून चालत काळे कपडे त्यांनी.
हे पण काळ भैयू, अरे तुला मी काय सांगितलेलं, ती पिन काढ, ती पिन काढून अडकव तिकडं, तिकडं अडकव पूर्ण. तर आपली तुळस किती सुंदर आले बघा ताईनं.
ही माझ्या अरुण लावलेली तुळस आहे.
होय, ते समजे. अगं, ही कृष्ण तुळस आहे कुठली आहे?
रान तुळस आहे म्हणतात पप्पा.
अगं, पण पहिला झेंडा तर असा होता.
हा, असू दे. आ कृष्ण तुळस बघूया आता, मिळाली तर लावूया.
तुळस.
ही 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 कृष्ण तुळस आहे आणि कुठं वेगळं आहे काय? सेमच आहे ते की दोघी पण.
अगं मम्मी, पण तिकडे पण कृष्ण तुळस भरल्यात की.
अरे पण ही कृष्ण तुळस म्हणताय ना, सेमच आहे, काय फरक आहे आता? हे ताईने सांगू दे. ही कृष्ण तुळस आहे म्हणतात दादा, ही रान तुळस आहे म्हणतात. ह्या दोन्हीत फरक आहे.
एक रान तुळसाचा त्या झेंडा बघ किती शेंडा.
असला तरी वर हाक मारा की, तिथून त्याला ऐकायला जातं की. हा, इथंच आहे, एक पर्यंत इथंच आहे म्हणला, एक नंतर जाणार आहे. हा, हाक मारा इथून. इथून गेट उघडच आहे वाटतं कंपनीचं. आतनं कडे आहे काय? सागर गेला तिथनं कळा गेल्या का झाले. बघा ना, ही फुलं कळ्या किती पडलेत बघा की. मी एक घेऊ कळ्या?
ठीक आहे.
भरले कळ्याने पूर्ण. ह्या 3-4 महिन्यात नवीन जोडलेल्या ताईंसाठी सांगते की सागर ह्या नवीन घरात यायच्या आधी तो या घरामध्ये राहत होता. हे कंपनीचं घर होतं. तो कुठल्याही प्रकारचं भाडं वगैरे भरत नव्हता, फक्त लाईट पाणी काय असेल ते, पण हिथं होता तो राहायला आधी. जाड बघून घ्या. आलास काय रे बाबा, घर ओळखी ना बघ. सगळी वळीनं कुलपाय तिथं, काय भानगड रे?
आणि केले रोमा सगळं.
सगळं का खाली आ
पाडणार आहेत ग.
हे पाडणार आहेत? बापरे, काय सांगतेस?
पलीकडले एक गुंठा घेतलं ना.
हा, मग हे मालक सगळं एक मिक्स करणार ना. ह्याला बरं होतं बघा, हिथं घर आणि ही भिंतीच्या पलीकडे कंपनी.
मग फुलात घे की.
घे लागले रे ते, पण कितीच्या कळ्या येतात कशा काय कळीना रे.
पाण्यात टाकायचं.
हे तूच लावलेले झाड आहेत सगळे.
फुलं
पण आता तू तू गेल्यावर ना तर मग कोण आहे रे इथं झाड असले ते?
ह्यातलं काढ. मी नाही काढायचं सगळं उपसून.
अव्वा, पूर्ण उपसून टाकायचं. ही रूम कुणी घेतलं इथं? कुलूप तुझा आहे अजून ती कुलूप?
माझंच आहे. काय म्हणतात थोडं.
कसं होतं रे, माणसं असल्यावर कसं असतं बघ ना घर रे. माणसं नसली खरंच सांगते, किती पण असू दे, खंडराच दिसतंय. दिसलं?
जरी माणसं बाया तोडून इकडे सगळ्या.
हा, नेणार की मी जाते बघ. एवढे तोडले ते म्हणजे मग ते एका गजरेच झाले बघा, हो ना.
झाड कापाय पाहिजे.
त्यातली काढा घे. नाही लोक.
उंदराच भीळ आहे. हे बघ हे.
ते बघ, ही झाड आहे का ते ह्याचं आता ते कुठं कोण नाही तर पाडल्यावर बोंबलं जाणार.
हा, मग घेऊन चाल ना तिकडं, तू लाव ना तिथे आग्नेय कोपऱ्यात लिंबवाचं.
हे लिंबूच ना लाव की वर मग.
हा,
हो, मी लावलेलं झाड बघ की कसं लावलं. मी तोडलं नाही, मला काय मारणं काढ इकडे की.
रूम एक आत घेतली त्यांनी.
हा.
अजिबात मी काढू दिलं नाही, बाहेर काढले मला.
झाड कसलं आलेलं आहे असं.
हो, मस्त आहे. सागरनं भरपूर झाडं लावलेली आहेत. अगदी फळांच्या सुद्धा वगैरे भरपूर सारा एरिया रिकामा होता, त्यामुळे भरपूर सारी झाडं लावलेली आहेत. त्याला आणि मला झाडांचं प्रचंड वेड. आमच्या घरात जर म्हटलं माहेरी तर आम्ही दोघं झाडं प्रेमी. टोपण म्हणजे त्याचं कसं टोपण करणार आहे?
हे आलेलं आहे का नाही?
हां हां, म्हणजे पाणी आत येऊ नये म्हणून.
नसेल तर कापून ग्राइंडर ना ते आपले पोर डांबा बिंबाला पावसात करणं पण येईल म्हणून डांबाला घालायचं ते.
तर ज्या नवीन ताई असेल त्यांना माहीत नाही, हा सागरचा पहिला जो म्हणतात ना की हरकून ज्याला आलेला होता ह्या घरामध्ये, बायको घेऊन आलता ना, ते डायरेक्टली बंगल्यामध्येच बाहेर पडला. एवढीच रूम होती सागरकडे सुरुवातीला. ही दुसरी रूम माझ्या मते आरू झाल्याने घेतली काय रे? दुसरा मुलगा झाल्यानंतर ती पाठीमागची रूम जी होती ना, तिथून मधनं दार पाडलं त्यानं आणि ती रूम घेतलेली. का तर दोन मुलं मग एवढ्यात होत नाही. 10 पण नसणार आहे. 10 बाय 10
देवाला काय करायचं ग?
ऐक नाही, किती बाय किती आहे? 10 बाय 10. आणि ही दुसरी रूम ही किचन म्हणून वापरत होती. इथे किचन होतं. ह्या रूममध्ये एक कुळ होतं, त्या रूममध्ये एक कुळ होतं. ती कुळ गेल्यानंतर, म्हणजे कुळ म्हणजे आपण भाड्यानं म्हणतो ते, ते गेल्यानंतर मग त्यांनी ही वाढवून घेतलेली होती किचन. कशाला देव झालं. आता कुठलं कट करणार आहे?
तुझं जास्वंदच पण आहे.
चलो,
बस.
आम्ही आलेलो आहोत घरामध्ये. भयानक ऊन, भयानक. मी तर विचार करते ना, बाहेर जाणारी कशी कामं करतात देव जाणे. बाप रे बाप. मुळात बाहेर जाणार राहू दे, नवरा माझा माझ्या मते किती साल असावं ते, आपण ते घर बांधल्यानंतर जे साल होतं ना, शेड बाहेर उन्हात शेड सुरू होतं. अक्षरशः त्या कपड्याला मी संध्याकाळी बघायचे कामावरच्या, तर मीठ फुटलेलं असायचं ना, खालनं पत्रा भाजत होता, वरनं ऊन, त्या हातात वेल्डिंगचं रॉड. भयानक कंडिशन काढली ना तुम्ही त्यावेळेला. ओके, आम्ही आलेलो आहोत. मी काय काय आणलं ते मात्र शॉर्टमध्ये दाखवते. एक म्हणजे मच्छरदाण्या दोन आणलेले आहेत, दोन आणलेले आहेत. एक हा ऑरेंज कलर आणि सोबतच हा एक येलो कलर. हा सेम कलर दिसतोय कॅमेऱ्यामध्ये. आपल्या गार्डनिंगसाठी एक कात्री आणलेली आहे. हे आहे ना,
आहे की दोन काकडे आहेत.
हे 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 झाडं कट करायला. कसं आहे ग?
प्लांट्स. ए, ह्यातली कोणती भाजी?
हे जरा बघ कुठलीकडनं कसं आहे. पहिल्यांदा आणलेलं आहे आम्ही. आणि <laughs> पाडून ठेवशील बाबा. तर मी हे बघू शकता, देवघरासाठी आणलेलं आहे ते. मी तुम्हाला दाखवेन लावून.
आपण शेवटी म्हणणारच की नाही तिकडे गेल्यावर घ्यायचं.
ओ हे लावा एवढं.
Rich look, rich look. हे दोन. आणि अजून एक सांगायचं तर नकट्या पुढं नाक खांजळलेला प्रकार झाला. आता जे आहे ते आहे, कारण एक ग्लास बघितल्यानंतर तुम्ही म्हणताल, ताई एक ग्लास आणला, कधी आणला सांगितलं नाही, छोटं मोठं, त्यामुळे मी सांगणारच आहे. पण नकट्या पुढेच नाक खांजळलं. गाऊन निळा कलर आयुष्यात कधी यायचं होतं काय माहित, निळा. आता काय बोलायचं नाही, तुमचा दादा जाणे आणि तुम्ही जाणे, निळा काही बोलायचं नाही. हा एक कलर निळा.
बरं, तू याला वेगळं काय बोलली नाहीस? तरी चांगलं आणलंयस यावेळी.
बाकीची खरेदी करायला जाते, दुसरी खरेदी करून येते.
होय?
भैया काय म्हणते, बाकीची खरेदी करायला गेली आणि तिसरीच खरेदी करणे. मोरपंखी, मोरपंखी.
नाही.
हा मोरपंखी ग.
अगं मरीन आहे.
ए मरीन, मरून कुठला आणलाय?
मरून नाही, मराईन.
मराईन तो आणि कुठला कलर?
इंग्लिश नाही आलं. बोल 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 बोल.
कुठला कलर आहे सांगत आहे, मराईन म्हणते. हा एक आहे मोरपंखी. आणि मला आज लकी लकी ड्रॉ लागला म्हणा.
वर कर कर.
नकाही करू का, काय लागलं देव जाणे.
सर्कल लावायचा आलायचा.
ले बाद आहे, ओ ही बाद आहे म्हणते.
असं वाटालय बारकं पोरगं बसलं तर
अगं फर्स्ट टाइम मी कपडे मागायला लागलो ना.
हा मग मी काय म्हणते, कसल्या पॅन्टा पाहिजे त्यांना जा ना पप्पा बरोबर गांधीनगरला आणि घेऊन ये.
पॅन्ट नाही, टॉपच घेऊन येते, फ्रॉकच घेऊन ये.
कारण का टिबल सीट जाता येत नाहीये. टिबल सीट तिथं गांधीनगरला नाहीत का, ट्रॅफिकवाले असतात.
आणि टिब्बल सीट गेलं तर काम तीन बिगाडे काम बिगाडे होतं.
आणि तुम्ही मग दोघं गेला तर तुमचा उदा उदा जाई चांगला, धड एकाची पसंती मॅच होत नाही.
पप्पा लय ओल्ड फॅशन वाले घेतात यार.
पप्पा जुन्यामध्ये जातात जरा. आणि पप्पा ना
अगं फुल घेऊ दे की, खरं कुठलं 90sच्या जमान्यात जातात.
पप्पा आमचं ओल्डच आहे.
आणि सोबत हा एक आहे.
हाय तसं सरळ चांगलं वाटत.
हा जो कलर आहे तो जे दुकानदार होते त्यांच्या सांगण्यावरनं घेतलाय.
एक बंद कर.
त्यांनी म्हणले एकदा घ्या, घाला, तुम्हाला कसा वाटतं सांगा, माझ्या स्वतःच्या शब्दावर घाला, म्हणून हा एक घेतलेला आहे. नकट्यापुढे नाखांदाचा प्रकार सांगते ते द्याव. तर हे ना कधी नव्हे ते तुमच्या दादाला काच आवडत नाही, जरी आवडली तरी माझ्यामुळे घेत नाहीत. मग कधी नाही ते त्यांना ग्लास आवडली, मला पण आवडली, मी म्हणले छान आहे घ्या.
घेतली कर.
दादाने घेतली की नशीब ते दोन नव्हते, दोनच होते, दोन नव्हते, दोनच होते. ते काय भैया म्हणले ते चार नव्हते, चार नव्हते, फक्त दोनच अवेलेबल होते.
दोन नव्हते, दोनच होते. हां.
मग ते दादा काय म्हणले, तुम्ही आता दोन घेऊन जावा आणि नंतर दोन घ्या. ते कसं म्हणले, मग घ्यायला काय नाही, हिच्यामुळे घेऊ वाटत नाही आहे, हिला टिकत नाही आहे, असं घेऊन आलो. आणि ते पेपरमध्ये, आपल्या न्यूजपेपरमध्ये ते रॅप केलेलं होतं. ते कपडे काढताना कळालं नाही, मी मांडीवर होते, बरोबर आहे ना, बाकी काय पडलं नाही, ग्लासच पडला आणि एक आल्या आल्या फुटला.
उदो उदो.
नकट्याच्या पुढं नाक खंजळलं ह्या ग्लासनं, माझी आबरू घालवली. कारण मी काच टिकवण्यास नाका काय म्हणतात ते असमर्थ हे सिद्ध करून दाखवलं.
असमर्थ आहे.
असं कोणाबरोबर होतं सांगा? आधीच तुम्हाला सगळी बोलत असतात आणि त्यात ते जास्त होतं.
काय होतं की मुलकाच्या मागाचा आपण घेतो आणि वेस्टेज पैसे घालवतो.
म्हणजे होय.
100 रुपयाला हा ग्लास होता, 100 रुपये पाण्यात गेले.
ते पण ग्लास काचेचे घ्यायला चालली होती. तुम्हाला जे आवडले ना सगळ्यासनी, काचेचे घ्यायला चालली होती. मला काय काचेचे ग्लास नको म्हणून सांगितलं. मी ते फायबरमध्ये, म्हणजे वेगळं प्लॅस्टिक आहे, ते फायबर प्लॅस्टिक आहे, त्या ह्याच्यात घेतले. किती पण पडू दे खाली, फुटत नाही.
आज माझी लॉटरी लागली गांधीनगरला गेल्यानंतर. गांधीनगरला गेलो, बाहेर सुंदर असे गाऊन लावलेले होते. त्या दुकानदाराचे 50 वेळा आभारी की त्याने एवढे छान छान गाऊन लावले, म्हणजे गाऊन बाहेर लावलेले होते. तुमच्या दादानी गाडी साईडला घेतली.
ताईला दिवसभर गाऊनमध्ये असते, सारखं वर खाली करून घाम येतो, त्यात ती सारखी बदलते. कामाच्या ह्यानं ज्या म्हणजे गाऊन घाण होतात, सारखं बदलत असते.
आणि गाऊन आमची जान आहे त्यांना माहिती आहे.
आणि गाऊन हिची जान आहे, गाऊनशिवाय काही जमत नाही. साड्याचा ढीग लागला ते तसाच आहे. तर असं ते म्हटलं, गेलो, छान छान गाऊन होते, मला आवडले. मला
गाऊनवरनंच एक किस्सा आठवला. माझ्याकडे ना भाऊबीजेचे, रक्षाबंधन असू दे, माझ्याकडे जे काही असायचे पैसे, कारण मी त्यावेळेला साड्या वगैरे घ्यायची नाही.
बरं झालं आठवण करून दिलीस मला.
ज्या वेळेला आधी पण सांगते, ज्यावेळेला आमची परिस्थिती नव्हती त्यावेळेला ह्यांना माहीत आहे, मी ना कधी त्याची साडी घेतली ना मी त्याचा कधी वस्तू घेतली. मी ते पैसे कायम माझ्या प्रपंचाला वापरत आले. आणि नंतर सुद्धा सांगते, ते घर झालं त्यावेळेला सुद्धा मी ते सगळे पैसे ठेवायचे आणि ह्यांना म्हणायचे, ओ माझे ना ओवाळणीचे पैसे एवढे झालेत, आपण हे जे झाडं आणूया. आज आठवलं ते, आपण हे जे झाडं आणूया. ह्यांना काय तुझं काय घेणं ना देणं, मला काय करायचं, माझं माझं आहे. पण त्यांना मी म्हणायची जायचं झाडं आणायचं वगैरे, ही झाडं तुमच्या पैशानं काय, माझं पैसे नाहीत. अशा कितीतरी फेऱ्या केल्या, कितीतरी झाडं आणून लावली. तोपर्यंत मी म्हणायचे नुसतं हे झाड माझ्या ओवाळणीच्या पैशाचं. मी काय माझ्या ओवाळणीचे पैसे त्याला वापरले नाहीत.
ओवाळणीचे पैसे यायचे 1000 रुपये, काय झाडं व्हायची 4-4 हजार 5-5 हजाराची, काय तरी पण ते ओवाळणीचे पैसे काय संपत नव्हते.
<laughs>
तरी माझ्याकडे उसने राहायचीच ते. नाही दिवसाला चक्री व्याज होतं का काय कोणाला त्याला, ते डोक्यावर कर्ज ओवाळणीचं असायचंच माझ्या. म्हणून.
असं असं बोलून बोलून ते झाडं तेवढे आणलेले.